नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा भारतीय महिलांचा सर्वात आवडता आणि लाडका असा कपड्यांचा प्रकार आहे. कोणत्याही शुभप्रसंगी महिला सर्वात जास्त साडी नेसणे पसंत करतात. भारतात वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या मिळतात. साड्यांची राणी म्हणून ज्याची ओळख आहे ती म्हणजे पैठणी. प्रत्येक महिलेकडे एक तरी पैठणी साडी ही असतेच. पैठणीचा काठ आणि त्याचा प्रकार कितीही कॉमन झाला तरी देखील तो एव्हरग्रीन असा प्रकार आहे. हल्ली पैठणी साडीमध्ये देखील नवनवीन डिझाईन्स आणि मॉडर्न कलर्स पाहायला मिळतात. पैठणी साड्या ह्या नेहमीच फॅशनमध्ये असतात, पण आता या साडींमध्ये स्टायलिश, हलक्या आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ज्यामुळे त्या कोणत्याही प्रसंगासाठी योग्य ठरतात. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या पैठणीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पैठणी साड्यांमध्ये या लेटेस्ट मुनिया पैठणी साडीचा प्रकार सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. या संपूर्ण साडीवरती पोलका डॉट्स केलेले असून rich zari work with Muniya designs पाहायला मिळते. मुनिया म्हणजे पोपट. पैठणीच्या पल्लूवर किंवा बॉर्डरवर पोपटाची कलाकुसर केलेली असते. यात गडद रंग जसे की मोरपंखी, निळा, हिरवा, लाल रंगाचा वापर होतो, ज्यामुळे साडीला शाही लुक येतो. ही साडी स्वतःच आकर्षक असल्यामुळे या साडीवर कमीत कमी दागिने घातल्यावर ते अधिक सुंदर दिसतात. पैठणी साडीमध्ये semi Paithani, handloom Paithani, machine made Paithani असे अनेक प्रकार असतात. लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी किंवा खास प्रसंगासाठी नवीन पैठणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर अशा पैठणी साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या पैठणी साडींच्या डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.